आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विभाजन विभीषिका दिवस आज पाळला जात आहे. स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर देशाची झालेली फाळणी आणि त्यावेळेस झालेल्या भीषण संहाराच्या स्मृत्यर्थ हा दिवस पाळला जातो. या अनुषंगानं देशभरात आज फाळणीच्या आठवणी दाखवणाऱ्या छायाचित्र प्रदर्शनांसह विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यानिमित्त सामाजिक माध्यमावरच्या संदेशात फाळणीच्या काळात आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या लाखो निरपराध नागरिकांना, शूरवीरांना आणि बेघर झालेल्या असंख्य कुटुंबांना आदरांजली अर्पण केली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर 1090 पोलीस, अग्निशमन कर्मचारी, होमगार्ड, नागरी संरक्षण आणि सुधारात्मक सेवेतल्या कर्मचाऱ्यांना सेवा आणि शौर्य पदकं जाहीर झाली आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या पोलीस सेवेतल्या 49, अग्निशमन सेवेतल्या 8, होमगार्ड 5 तर सुधारात्मक सेवेतल्या 8 कर्मचाऱ्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. अमेरिकेनं लादलेल्या आयात शुल्काचा भारतीय निर्यातीवर होणारा परिणाम अल्पकाळ असेल आणि तो 1 किंवा 2 तिमाहीत कमी होईल, असं मुख्य आर्थिक सल्लागार व्ही. अनंत नागेश्वरन यांनी काल मुंबईत सांगितलं. रत्न आणि दागिने तसंच मासेमारी क्षेत्रातील कोळंबी व्यापार आणि कापड यासारख्या क्षेत्रांना सुरुवातीचा फटका बसतो आहे, परंतु अर्थव्यवस्थेवर दीर्घकालीन परिणाम मर्यादित असेल. व्यावसायिकांनी धीर धरावा, असं आवाहन त्यांनी केलंय. 2030मध्ये होणाऱ्या राष्ट्रकुल स्पर्धांचं आयोजन करण्यासाठी भारताकडून अधिकृत प्रस्ताव सादर करायला भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं मंजुरी दिली आहे. अहमदाबाद, दिल्ली किंवा भुवनेश्वरमध्ये या स्पर्धांच्या आयोजनासाठी पुरेशा सुविधा असल्याचं संघटनेच्या अध्यक्ष PT Usha यांनी यासंदर्भात झालेल्या बैठकीत सांगितलं. 31 ऑगस्टपूर्वी हा प्रस्ताव आयोजकांकडे पाठवला जाईल. त्यावर नोव्हेंबरमध्ये अंतिम निर्णय होईल. ऑपरेशन सिंदूरद्वारे भारतानं जगाला दाखवून दिलेली शक्ती आणि स्वदेशी वस्तूंच्या वापराबाबत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी जनजागृती करावी, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर काल मुंबईत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. वाहनाला उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट अर्थात HSRP लावण्यासाठी नागपूर महानगरात तब्बल 114 केंद्र सुरू असून आजवर 40% नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली असल्याची माहिती प्रादेशिक परिवहन अधिकारी किरण बिडकर यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. राष्ट्रीय सुरक्षा, वाहन चोरी, रस्त्यावरून धावणाऱ्या वाहनांची ओळख पटवण्यासाठी तसंच वाहनासंबंधित गुन्ह्यांवर नियंत्रण आणण्यासाठी ही नंबर प्लेट बसवणं गरजेचं आहे. सर्व वाहनधारकांनी transport.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन बुकिंग प्रक्रिया पूर्ण करावी आणि दिलेल्या अपॉइंटमेंटनुसार वाहनाला HSRP plate बसवून घ्यावी, असं आवाहन प्रसिद्धी पत्रकान्वये करण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.